Zunjar news Maharashtra.
कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनांवर म्हसवड पोलिसांची सुपरफास्ट कारवाई. म्हसवड परिसरातून मुक्या जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या आरोपीस सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह एकोणीस जर्सी खोंडे आणि वाहनासह ताब्यात घेऊन तब्बल सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनने दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना त्यांच्या खास बातमीदार त्यांच्या खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आरोपी दत्ता तुकाराम शिंदे हा एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडी क्रमांक एम एच अकरा बी एल एक्केचाळीस त्र्याण्णव मधून कत्तलीसाठी काही गोवंश जनावरे भरून मल्हारनगर म्हसवड येथील बेघर वस्ती येथून म्हसवड मार्गे जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ स्टाफसह जाऊन या पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीस पकडून सदर गाडीमध्ये पाहणी केली असता यामध्ये काळ्या पांढऱ्या रंगाची अठरा जर्सी खोंडे व एक काळ्या पांढऱ्या रंगाची जर्सी गाय त्यांचे पाय घट्ट दोरीने बांधलेल्या अवस्थेत व त्यांची कोणत्याही प्रकारची चारा पाण्याची व्यवस्था न केल्याचे दिसून आले. त्यावेळी सदर आरोपीस या जनावरांना घेऊन जाण्याकरिता पशुवैद्यकीय दाखला आहे का व जनावरे वाहतुकीचा परवाना आहे का असे विचारले असता त्याने नकारात्मक माहिती दिल्याने सदरची जनावरे ही कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे चौकशी दरम्यान निष्पन्न झाल्याने पिकअप चालक दत्ता तुकाराम शिंदे राहणार सोमंतळी यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरची सर्व मुकी जनावरे फलटण येथील गोपालन व गोसंवर्धन संस्थेमध्ये जमा करण्यात आलेली असून या कारवाईत एकूण सात लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण चार्ज दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फरतडे, नीता पळे, सुरेश हांगे, महावीर कोकरे, सोम गोसावी, योगेश सूर्यवंशी, हर्षदा गडदे यांनी केलेले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.